हॅलो, नमस्कार. मी Chetan Erande. माझी थोडक्यात ओळख करून द्यायची झाली तर मी 18 वर्षाच्या मुलाचा पालक आहे. आणि आपल्या सगळ्यांना वेगवेगळ्या काळामध्ये पालक म्हणून जे प्रश्न असतात, ज्या समस्या असतात, तशा सगळ्या समस्यांमधून मी सुद्धा गेलेलो आहे. आणि या सगळ्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची समस्या सध्याच्या काळात जर कुठली असेल तर ती म्हणजे मुलं आणि स्मार्टफोन, मुलं आणि मोबाईल, मुलं आणि इंटरनेट, मुलं आणि लॅपटॉप. आपण बघतो की सध्याच्या काळामध्ये मुलं ही सातत्याने कुठल्या ना कुठल्या डिजिटल गॅजेट्सला ही कनेक्टेड असतात आणि त्यामुळं मुलांना मोबाईलशी, इंटरनेटशी कनेक्ट असलेलं बघितलं की आपल्या छातीमध्ये धस्स होतं. आपल्याला भीती वाटायला लागते की अरे हा नक्की काय करत असेल, याला इंटरनेटवर काही धोका तर निर्माण होणार नाही ना. आणि या सगळ्या परिस्थितीचा विचार करून मी असं ठरवलं की आपण ही भीती आपल्या मनामध्ये ठेवण्यापेक्षा जर आपण मुलांशी या विषयावर बोललो, त्यांचं म्हणणं काय आहे समजून घेतलं, इंटरनेटवर असलेले धोके याविषयी त्यांना कितपत माहिती आहे याचा अंदाज घेतला आणि इंटरनेटवर आपण कुठल्या गोष्टी करू शकतो की ज्याच्यातून आपल्याला फायदा मिळू शकतो, हे जर आपण त्यांच्याशी गप्पा मारता मारता त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्क्रीन टाईममुळं आपल्या डोळ्यांवर जो परिणाम होतो त्याची आपण कशी काळजी घेऊ शकतो, या सगळ्या गोष्टींविषयी उगीचच भीती मनात ठेवून आणि त्यामुळं मुलांवर रिस्ट्रिक्शन टाकून त्यातून मुलांमध्ये बंडखोरीची बीजं पेरण्यापेक्षा या विषयावर त्यांच्याशी गप्पा मारल्या तर काय होईल असा मी विचार केला आणि मागच्या शनिवारी एका सेशनच्या माध्यमातून मी मुलांशी या विषयावर बोललो. मुलांशी बोलत असताना मला चार अतिशय महत्त्वाच्या गोष्टी समजल्या. त्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. कदाचित या गोष्टी तुम्हाला समजल्यानंतर सुद्धा मुलांकडं ती मोबाईलवर असताना बघण्याचा दृष्टिकोन बदलायला तुम्हाला मदत होऊ शकेल. पहिली महत्त्वाची गोष्ट जी मला समजली त्याच्यामध्ये मुलं कुठल्याही डिजिटल गॅजेट्सकडं आकर्षित होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण जर कुठलं असेल तर मुलांना कुतूहल आहे. कुतूहल ही खूप नैसर्गिक गोष्ट आहे. त्या त्या काळामध्ये त्यांचं कुतूहल शमवणाऱ्या ज्या गोष्टी त्यांना दिसतात त्या गोष्टींकडे ही मुलं आकर्षित होतात. जेव्हा आपण हजारो वर्षांपूर्वी शिकार करत असू तेव्हाचे पालक ही मुलं सारखी धनुष्यबाण आणि भाल्यांकडं का जात आहेत, त्याच्यामध्ये काय एवढी गुंतून राहत आहेत म्हणून काळजी करत असतात. आपले पालक, आपण ज्या पिढीतून आलेलो आहे, आपले पालक सतत काळजी करायची की ही मुलं सारखी TV पुढे जाऊन का बसतायत, जरा बाहेर जाऊन खेळावं ना, बरोबर. त्याचप्रमाणे आत्ताच्या काळामध्ये मुलांना जी मोबाईलविषयी कुतूहल वाटतंय किंवा एकूणच जगाविषयी जे कुतूहल वाटतंय ते शमवण्याची ताकद या मोबाईलमध्ये आहे असं त्यांना वाटतं, डिजिटल गॅजेट्समध्ये आहे असं त्यांना वाटतं आणि हे कुतूहल शमवण्यासाठी म्हणून मुलं तिथं गुंततात. आणि अजून एक सिक्रेट टीप तुम्हाला सांगतो. आपण त्यांना सारखं म्हणतो ना, मोबाईलकडे जाऊ नका, डिजिटल गॅजेट घेऊ नका, इंटरनेटवर जरा कमी राहा. म्हणजे त्यांना वाटतं की आपले आई-बाबा नाही म्हणतात म्हणजे काहीतरी नक्कीच इंटरेस्टिंग तिथं असणार आहे, आणि म्हणून पण ते तिकडं सारखं पळतात. त्यामुळे तुम्ही सारखं त्यांना थांबवू नका. तुम्ही जितकं थांबवाल तिकडं ते तिकडं जास्त पळणार आहेत आणि या पळण्याचं कारण हे कुतूहल आहे. दुसरी जी महत्त्वाची गोष्ट मला याच्यामधून समजली ती म्हणजे माणूस म्हणून आपल्याला सोशली सतत कुणाशी तरी कनेक्ट राहण्याची खूप इच्छा असते. इव्हन मी आज हा जो यूट्यूब व्हिडिओ करतोय त्याच्यातून पण मला तुमच्याशी कनेक्ट होण्याची आतून एक जी इच्छा आहे त्या इच्छेचा परिणाम म्हणून हा यूट्यूब व्हिडिओ आहे. मुलांनासुद्धा अशीच त्यांच्या मित्रांबरोबर कनेक्ट होण्याची इच्छा असते आणि बहुतांश मित्र हे आजकाल सोशल मीडियावर असतात. त्यामुळं social media, smartphone, digital gadget हे आपल्या मित्रांशी कनेक्ट राहण्याचं एक उत्तम साधन आहे असं त्यांना वाटतं. म्हणून मुलं ही मोबाईलमध्ये सतत गुंतून राहिलेली आपल्याला दिसतात. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट जी मला जाणवली की या डिजिटल गॅजेट्समधून, इंटरनेटमधून आपण आपल्या फायद्याच्या कुठल्या गोष्टी घेऊ शकतो याविषयी मुलांशी फारसं कोणी बोलत नाही. आपण त्यांना मोबाईल घेऊ नको हे तर सांगतो, पण तू जर मोबाईल घेतलास तर त्याच्यावर तू कुठल्या गोष्टी करू शकतोस की ज्याच्यामुळं तुला या जगाविषयीची एक अद्भुत आणि अतिशय रंजक अशी माहिती मिळू शकेल, असे आपण कधीच त्यांच्याशी गप्पा मारत नाही. त्यामुळं त्यांना या डिजिटल गॅजेटचा, या डिव्हाइसचा आपण काय चांगला उपयोग करून घेऊ शकतो याविषयी खूप कमी माहिती राहते आणि ही माहिती पालक म्हणून आपण त्यांना देत राहिलं पाहिजे. आणि चौथी आणि महत्त्वाची जी गोष्ट मला याच्यामधून समजली की आपण मुलांना सारखं सांगतो की अरे बाबा, तू डिजिटल गॅजेट, ScreenTime याच्यामध्ये जास्त गुंतून राहिलास तर तुझे डोळे खराब होतील. पण बघा ना, आपण स्वतःसुद्धा नोकरी करताना आपला ScreenTime कितीतरी वाढलेला आहे आणि हे काळानुसार तंत्रज्ञानात जे बदल झालेले आहेत त्याचा परिणाम आहे आणि हे आता रिव्हर्स करणं हे तसं आपल्याला अशक्य आहे. मग आपण काय करायचं? मुलांचे डोळे खराब होऊ द्यायचे का? नक्कीच नाही. मुलांचा ScreenTime वाढत असेल किंवा आपला पण ScreenTime वाढत असेल तर आपण डोळ्यांची निगा कशी राखली पाहिजे, त्याच्यासाठी काय व्यायाम केले पाहिजेत, आपला आहार काय असला पाहिजे याविषयी आपण मुलांशी बोललं पाहिजे. तो व्यायाम करण्यासाठी आपण मुलांना मदत केली पाहिजे, आहारामध्ये बदल केले पाहिजेत, जेणेकरून मुलांचा ScreenTime जरी वाढला तरीसुद्धा त्यांच्या डोळ्यांवर त्याचा काही विपरीत परिणाम होणार नाही.
आणि या सगळ्या गोष्टी मला मुलांशी सेशनमध्ये गप्पा मारता मारता समजल्यानंतर मला कळालं की जर का आपण मुलांना इंटरनेटवर वावरत असताना कुठल्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, इंटरनेटवर वावरत असताना अशा कुठल्या गोष्टी आहेत की त्या गोष्टींच्या आपण जवळ गेलो तर आपल्याला अभ्यासामध्ये आणि एकूण आपल्या करिअरमध्ये त्याचा प्रचंड फायदा होऊ शकतो. आणि त्याचबरोबर आपण स्क्रीनवर असताना आपल्या डोळ्यांची काळजी कशी घेतली पाहिजे या गोष्टींविषयी त्यांच्याशी गप्पा मारल्या ना की मुलं ही आपल्याशी अत्यंत विश्वासाने बोलायला लागतात. आणि हा विश्वास जेव्हा मुलांमध्ये आणि आपल्यामध्ये निर्माण होतो तेव्हा आपल्या मनामध्ये या गॅजेट्सविषयी, इंटरनेटविषयी असलेली भीती ही आपोआपच कमी होऊन जाते. आणि म्हणून मला वाटतं की मुलांशी आपण इंटरनेट सेफ्टी, इंटरनेटवर त्यांच्याशी त्यांना फायद्याच्या असलेल्या गोष्टी आणि डोळ्यांची निगा कशी राखावी, व्यायाम कसा करावा, आहार कसा असावा याविषयी बोलत राहिलं पाहिजे. बोलत राहिलं पाहिजे म्हणजे फक्त आपणच त्यांना सांगत राहिलं पाहिजे असं नाही, त्यांना काय वाटतं हेही समजून घेतलं पाहिजे आणि या गप्पांमधून आपण त्यांना मदत करण्याची भूमिका ही घेतली पाहिजे. हे सगळं करण्यासाठी मी तुमच्या मदतीला कायम तयार आहे. कमेंटमध्ये एका सेशनचे डिटेल्स तुम्हाला दिलेले आहेत. तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमच्या मुलांशी या विषयावर कोणीतरी बोलावं तर तुम्ही तुमच्या मुलांना या सेशनला नक्की रजिस्टर करा. आणि आजकालच्या तंत्रज्ञानाच्या ज्या काही अफाट प्रगतीमुळं मुलांना शिकत असताना, करिअरविषयीचे निर्णय घेत असताना किंवा इतर आयुष्यात पडणाऱ्या प्रश्नांची उत्तरं शोधत असताना आज हे तंत्रज्ञान इंटरनेटच्या माध्यमातून, ChatGPTच्या माध्यमातून जी एक प्रचंड ताकद निर्माण करत आहे ती ताकद मुलांना देण्यासाठी म्हणून आपण प्रयत्न करूया. हे जे सेशन मी घेतोय त्या सेशनचा उद्देश हाच आहे की आपली मुलं या स्पर्धेच्या युगामध्ये मागे पडली नाही पाहिजेत. मग ते युरोप असेल, अमेरिका असेल, अशा ठिकाणी जे काही तंत्रज्ञानामध्ये नवीन नवीन गोष्टी येतात त्या नवीन गोष्टींची इथं बसून मुलांना माहिती झाली पाहिजे आणि त्याचा फायदा घेऊन आपल्या मुलांनी जगामध्ये स्वतःचं स्थान निर्माण केलं पाहिजे. तुम्हालासुद्धा जर असंच वाटत असेल तर या सेशनसाठी तुमच्या मुलांना नक्की रजिस्टर करा. मला खात्री आहे की त्याच्यातून मुलांना नक्कीच एक नवी दिशा मिळू शकेल. धन्यवाद.